तासगाव तालुक्यातील 5वा मैलजवळील राष्ट्रीय महामार्गावर मंगळवारी सकाळी कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर 4 जण गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघातामध्ये शिवाजी बापू सुतार वय 57 राहणार बुर्ली, आशाताई शिवाजी सुतार वय 55 राहणार बुर्ली, वैष्णव ईश्वर सुतार वय 5 राहणार बुर्ली हे सर्वजण एकाच कुटुंबातील असून यांचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातामध्ये स्वाती अमित कोळी, पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज बलराम पवार आणि किशोर लक्ष्मण माळी हे गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार मृत शिवाजी सुतार हे आपली पत्नी आशाताई आणि नातू वैष्णव यांच्यासह मिरज तालुक्यातील काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. ते बुर्ली गावी परतत असताना राष्ट्रीय महामार्गावरून जात होते. याचवेळी समोरून येणाऱ्या व्हॅनगर कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला. धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली द्राक्षबागेत जाऊन पडली. कार रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने कारमधील 4 जण जखमी झाले. वॅगनार कारमधील 4 जण सांगली येथील एका शिक्षण संस्थेतील शिक्षक होते. ते कडेपूर येथील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी गेले होते. यापैकी स्वाती अमित कोळी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला होता. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्या अन्य 3 शिक्षकांसह कडेपूरला गेल्या होत्या. कार्यक्रम आटोपल्यानंतर त्या तासगाव मार्गे सांगलीला परतत असताना हा अपघात घडला. अपघातातील जखमींना तासगाव आणि सांगली येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू आणि 4 जण गंभीर जखमी झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघाताने स्थानिकांमध्ये खळबळ उडाली असून रस्ते सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.